हो शांता, तू काय काळजी करू नकोस काय.
हं.
हा, चेहरा का पाडलास तू?
पण सावकार, तुम्ही हे चांगलं नाही केलं हो.
हा, मी चांगलं नाही केलं.
अहो आम्ही ना तुमचा एक आणि एक रुपया देऊन टाकला असता, पण तुम्ही जे हे केलंय ना माझ्याबरोबर, हे सगळं चुकीचं केलंय
हा बर, म्हणजे मी चुकीचं केलंय. अरे वा रे वा शांता, अरे पण हा सावकार आहे ना, ज्या वेळेस पैसे देताना पहिलेच सांगतो, माझे पैसे जर वेळेत नाही आले तर लक्षात ठेव, तुझी बायको मी माझी बायको करून घेऊन जाईन.
सावकार.
हा
पण तुम्ही हे करताय ना, हे आई बहिणीवर अन्याय करताय, हे लक्षात ठेवा.
हा, मी अन्याय करतोय?
हो.
अरे मी अन्याय नाही करत, उलट आहे ना मी पुण्याई करतोय, समजलं का?
हम्म.
आता मला सांग, काय ते हलकट नवऱ्या पैसे तुझं सांग. हा,
अहो तुम्ही दुसऱ्याच्या संसारात आहे ना माती कालू राहिले, माती. अहो माझा नवरा इतका चांगला आहे बिचारा गरीब, आम्हाला माहीत नव्हतं तुम्ही एवढे निर्लज्ज सावकार असाल तर तुमच्याकडून आम्ही कर्जच घेतलं नसतं.
तू निर्लज्ज म्हण, नालायक म्हण, मला काय फरक पडत नाही. हा सावकार पैसा देतो पण वसूल बराबर करतो.
हा ना, तुम्हाला काय काय फरक पडणार आहे हो?
हा,
आबरूचं खसत आणि बेआबरूचं पोसत, तशी तुमची गत आहे. तुम्ही बेआबरू झाले ना.
आपल्याला अब्रू नावाची चीजच नाही.
हम्म.
हा, कसं आहे माहितीये का, पैसा बोलतो पैसा, समजलं का?
हो ना, हो ना.
हा,
पण एवढं आहे ना, तुम्ही एवढे आशीर्वाद वाईट घेऊ नका सावकार, तुमचं कधीच चांगलं नाही होणार.
अरे कावळ्याने शाप जर दिला तर म्हस कधी मरत नाही, समजलं का?
हम्म.
आणि मला असं किती जण शाप देतात पण मला काय फरक पडतो.
हा ना. तुम्ही आतापर्यंत किती बायांसोबत असं केलंय हो?
हे बघ, तू घरी चल, म्हणजे तुला आहे ना सर्व कळल. आणि ज्या दिवशी तुझा नवरा हे सर्व पैसे माझ्या आणून देईल ना व्याजासहित, त्यावेळेस पाहिजे ना तर मी तुला सोडून देईन.
हम्म. हा ना.
हा, तू कशाला काळजी करती?
तुम्हाला सांगते सावकार, माझा नवरा पण आहे ना रिसबाज आहे, तो आहे ना एक ना एक दिवस तुमचे पैसे सगळे चुकते करील.
हा हा,
हा
होय, पैसे चुकते करेल.
हा.
अरे वा, म्हणजे तुला नवऱ्याची अजून लय दया येते म्हणायची.
हम्म.
अगं तुझा नवरा त्याची जमीन जायदाद आहे ना सगळे आपल्याकडे गहाण पडलेले, आणि कुठला पैसा देणार आहे तो सांग मला. हा, आणि म्हणे माझा नवरा पैसे दिल आणून.
सावकार पण एक लक्षात ठेवा, तुम्ही जरी मला लग्न करून घेऊन चालले ना, पण मी पण आहे ना एका खानदानी माणसाची बायको आहे, मी तुम्हाला माझ्या अंगाला स्पर्श सुद्धा करून नाही देणार सावकार, हे लक्षात ठेवा तुम्ही.
हा हा, हे शांती, अरे हा गंगाराम सावकार आहे, समजलं का?
हा.
भले भले आहेत ना तुझ्यासारख्या अशा किती आल्या किती गेल्या. अरे पण या गंगाराम सावकारापासून अशी कोणतीच बाय सुटली नाही आणि तू काय सुटणार आहेस होय?
बघा ना सावकार तुम्ही, मला पण नावाचे आहे ना शांताबाई म्हणत्या. हा
बर बर, चल घरी तरी चल, मग तुला कळल हा गंगाराम सावकार कसा आहे तो.
कळल ना.
कसं आहे, रस्त्यामध्ये आपण निघालोय त्याच्यामुळे मला जास्त बोलता येत नाही.
हा ना,
हे बघ इथं मंदिर आहे, चल देवाचं दर्शन घे.
जा तुम्ही, मी नाही यायला रिकामी.
हे हाय शांता, चल.
देवाचं दर्शन घ्यायला तुका नवरा आहे का माझा?
आता लग्न लावलंय म्हणल्यावर नवराच आहे. हा नवराच आहे, काळजी करू नको, चल चल.
हट, मी नाही येणार.
ए चल लवकर. ये ना माझं कुलदैवत आहे आणि ज्या ज्या बाया बरोबर मी लग्न करून आलोय ना त्यांना मी देवाचं दर्शन घेतल्याशिवाय कधीच घरात नेली नाही.
हम्म. हा ना, ज्या ज्या बाया आल्या ना त्या लाचार असतील तुझ्या खाली.
हा
मी लाचार नाही सावकार, मी यायला रिकामी नाही तुझ्या संग जोडीने दर्शन घ्यायला नाही येणार.
हय, म्हणजे तू येणार नाही म्हणती? अरे तू कशी येत नाही ती मी बघतो. चल लवकर चल म्हणताय ना.
सावकार, सावकार सोडा.
ए चल, सोडायला तुला काय पकडली का तवा? चल लवकर पुढे चाल.
आह
चप्पल काढ इथंच. चल लवकर, दर्शन घे देवाचं इथं. हे आपलं कुलदैवत आहे, घे दर्शन, नाही तर एकच बुक्की टाकीन बघ. छेडी लागे छमछम आणि विद्या येई गमगम. लातो के भूत आहे ना, बातों से नहीं मानते.
सावकार, तुमचे फालतू डायलॉग ऐकायला आहे ना त्याच्यासाठी नाही आले मी.
हा
फक्त आहे ना माझ्या नवऱ्याचं आहे ना नाव राहावं म्हणून मी आले, एक लक्षात ठेवा.
अरे वा, तुझ्या नवऱ्याचं नाव राव.
हा.
अरे काय बोलली शांता, नवऱ्याचं नाव काय राहिली का इज्जत गावात?
हम्म माझ्या नवऱ्याला इज्जतच आहे, पण तुम्ही किती लहापटाने लाचार आहे ना ते सगळ्या जगाला माहिती सावकार.
राहिली का? समजलं समजलं किती तुझ्या नवऱ्याला इज्जत आहे.
हा
अरे गावात आता माणसं म्हणत असतील गंगाराम सावकारानं त्याच्या बायको बरोबर लग्न करून घेऊन गेला.
हा, आणि आणि गावातल्या लोकांना हे पण माहिती आहे का गंगाराम सावकार किती पापी आहे ते पण माहिती लोकांना.
काय राहिली इज्जत सांग मला. अरे.
अरे पापी चंडाळा, कुठं भोगशील एवढं पाप तू?
अरे आपल्याला पाप कधीच लागू शकत नाही.
हा
चल चल पुढे, चप्पल घाल. पाप लागल म्हणे पाप. आणि ह्या गंगाराम सावकाराला
चाल बा, येऊ देवाचं दर्शन तरी घेऊन आलोय इकडं. तुम्ही देवाला जाता संग मला कावा न्यायना, अव पालीला जाता संग मला कावा न्यायना. जाऊ जेजूरगडा जाऊ जेजूर गडा पाहू मला याला भोळ्या देवाचं दर्शन घ्यायना. तुम्ही देवाला जाता संग मला कवा न्यायना, अव पालीला जाता संग मला कवा न्यायना. मला आता गंगाराम सावकार दिसतो आणि इथं ती शांता दिसते रे, नाम्याची शांता. त्यांना नाम्याला सोडून या सावकारा संग कस काय लग्न केलं बा? हं अरे काय गोष्टच घडली नवाली रे. बरं पाहतो जाऊन त्यांना विचारून, शांताला विचारितो खरं.
लय झालं तुझं कौतुक, घरी चल आणि तोंड पाडू नकोस.
सावकार का शांता, तू काय या सावकार संग लग्न केलं काय?
काय रे पिण्या?
अहो पिनू भाऊ, लग्न नाही केलं मी.
हं? मग
ते नाही का तुम्हाला एकदा बोलले होते, माझ्या नवऱ्याने चाळीस हजार रुपये कर्ज घेतलं,
आता या जण गेली याच्याकडून. हा हा बरोबर.
ते आमचं घर पडलं होतं त्या टायमाला. हा, त्याच्या बदल्यामध्ये ना या सावकारांनी ना, या पापी सावकारांनी मला घरी चालवलं लगीन करून.
हम्म हम्म आणि नाम्याला माहितीये का?
अहो त्यांना सगळं माहिती, पण आता काय करणार, गरिबीला लाज नाही राहत.
माहिती म्हणून माहिती म्हणून काय विचारतो रे? हा, अरे त्या नाम्याच्या समोरच मी तिला घरातनं बाहेर काढलं आणि लग्न करून घेऊन आलोय.
अहो काय सावकार, अशाना तुमच्या तोंडामध्ये किडे पडतील ना किडे.
हा हेट!
लोकांच्या आया बहिणी तुम्हाला पुराणा सावकार.
हे, हा सावकार पैसा देतो तसा वसूल बराबर करतो.
हा पैसा देतो न वसूल करतो. अरे याच्याच मुळे पाणी पाऊस याच्याच मुळे गेले.
अरे मला काय त्या पाण्या पावसाचा काय फरक पडत नाही, समजलं का?
अरे ती पोरगी लई चांगली बर का सावकारी, पटलं नाही तुला?
अरे कितीही चांगली असली मला काय करायचंय त्याच, मला फक्त पैसा प्यारी.
हा गंगाराम सावकार,
नीट नाव घ्यायचं, सावकार म्हणायचं.
अहो मस्त वाटत तुम्हाला सावकार म्हणावं, पण तुम्ही तसं वागू नाही राहिलं.
हे काय केलंय मी?
सावकार, आतापर्यंत तुम्ही किती बायांचा संसार उद्ध्वस्त केला हो?
बोल. किती?
हा
अरे किती म्हणून काय विचारतो, ही आता सतरावी आणली मी घरात.
सतरावी.
हा
पाय शांता पाय.
अहो पिनू भाऊ, माझ्या नवऱ्याला ज्यावेळेस कर्ज घेतलं का त्यावेळेस आहे ना या सावकारांनी ना लिहून घेतला स्टॅम्प करून का जर तू कर्ज या या तारखेला माझं दिलं नाही तर तुझ्या बायकोला लग्न करून आणील, म्हणून ते माझ्या नवऱ्याला आहे ना त्या स्टॅम्पमुळं आता हे करावं लागू राहिलं, नाही तर हा
हा हा म्हणजे नाम्या गुतला बाईड.
हा.
नुस
अगं मग तुम्ही मला म्हणायचं मी पैसे ते तुम्हाला दिले असते, तुम्ही तसेच सावकाराला दिले असते, मिटलं असत.
अहो पिनू भाऊ, म्हणलं तुमची बी गरीब परिस्थिती आहे, एवढे पैसे तुम्ही बी कुठून देणार, परत तुमचे कधी द्यायचे, आता ते बी टेन्शनच आहे ना हो.
अहो टेन्शन आहे, शांताताई तुमच्यासाठी काही उलाढाले केले असते आपण, पण आज तुम्हाला एक माहिती आहे का, ते नाम्याला तरी नाक राहिलं का गावात?
हा आता कसा बोलला नाही.
मग चव तुमचीच गेली ना, गेली सावकारा मांग नाम्याची बायको, काय होईल?
पिनू भाऊ काय बोलू राहिले तुम्ही पण?
अहो नाही ना, माया जीवाला लय पेल झालं.
सावकारा माग गेली नाही, सावकाराने आणलं मला बळजबरीने.
हा असं कवाय ना, पण लोकांच्या तोंडाला शांताबाई हात लावता येईल का?
हा
कोण काय बोलल याचा भरोसा आहे का? आता याची बायको म्हणतो बाई तू सतरावी बाई आहे त्याच्या.
हो, आणि बायको लग्नाची अठरावी.
पा बा पा आता किती
हा
किती पराक्रम केला सावकाराने.
ए
हो
हं?
हा पुन्हा ना हा गंगाराम सावकार आहे ना, जुबली जुबली पार करणार आहे, लक्षात ठेव.
हो एवढं पाप कुठं फेडशाल हो माऊली.
हे पाप बीप आपल्याला काय माहित नाही. आणि पाप, अरे या पापाला एक लात घातली ना तर पाप लगेच मागे जाईल, समजलं का?
सावकार चांगला नाही मारायचा हा ना?
हे अरे मेले कोण कुणाला बघायला आहे, जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत मजा करून घ्यायची,
शांत
पण पण सावकारा तुमच्या पापाचे घडे आता भरले, तुमच्या पापाचे
समजलं का?
बदले
घडे. हा
खरे का? पापाचे घडे पूर्वी भरत होते, आता भरत नाही. आता फक्त पैशाचे घडे भरतात, समजले का?
असं आहे, सावकाराकडून नव्हते घ्यायला लागत रे तुम्ही पैसे. हे बा असं केलं सावकाराना. अरे सोन्यासारखा दरबार तोया घरी न काय सावकाराना तुला घेऊन
पिनू भाऊ मी पण आहे ना एका खानदानी नवऱ्याची बायको आहे.
हम्म.
जर नाही या सावकाराला आहे ना मी याला जर नाही बरबाद केलं ना मी बी नावाची कोण आहे मग. हा तू चाल फक्त घरी आता.
अरे मी तर घरी नेतोच आहे तुला, तू कशाला काळजी करती? आणि या सावकाराला तू बरबाद करणार?
हा
अरे भले भले गेले या सावकाराला बरबाद करणारे, एक लक्षात ठेव.
बरं बोलू नाही देत नाही का? नाही ना तू आणि त्याला
अहो त्यांचा पैसा बोलतो पैसा. पिनू भाऊ आपण गरीब आहे, आपल्या गरिबीला लाज नाहीये.
पैसा नाही खरंय.
आणि एक लक्षात ठेव, तू माझं काही वाकडं करू शकत नाही. आज पोलिसाकडे जाशील, अरे नुसता नोटाचा बंडल टेबलवर जरी फेकलं ना तर पोलीस आहे असा मागं पळेल,
हम्म
हम्म ते पण तसेच ना लाचारी कुत्रे तुमच्या सारख्यान पुढे झुका त्या नोटा भेटल्या का त्यांना, ते असे झुका त्या
समजलं का?
हम्म असं आहे गंगाराम,
नोटांना आणि म्हणते आम्ही देशाची सेवा करीतो.
अरे पैशाच्या पुढं कुणाचं काही चालत नाही, समजलं का?
खरंय.
बर,
हो तुमच्या पुढं आमची माघार आहे सावकार.
आणि एक लक्षात ठेव, माझ्या रस्त्यामध्ये जर आडवा आलास तर तुला माहितीये हा गंगाराम सावकार काय करेल, समजलं ना?
हा काय नाही आता जाय आता शांताला घेऊन चालले तुम्ही, जा आता मला तिकडे जनावर बदलाय चाललोय.
हा नाही नाही जा, तुला काय करायचंय ना ते कर, पण चुकून परत माझ्या रस्त्यात आडवा येऊ नकोस,
नाही येणार बाबा.
पिनू भाऊ
नाही तर.
हम्म
तुम्ही काही टेन्शन घेऊ नका,
अहो पण मग सोन्यासारख्या पुरीची नुकसान केली ना सावकार तुम्ही, हे पटलं नाही तुमच्या बुद्धीला.
काय म्हणालास तू? सोन्यासारख्या पोरीची म्हणजे ही सोनं आहे का?
नुकसान झाली मग का ते तुम्हाला काय दिसलं?
अरे सोनं आहे म्हणून तर मी माझ्या घरी मोडायला घेऊन चाललोय, समजलं का?
अहो, हे पटलं नाही तुम्हाला.
अय जास्त बोलू नको
हम्म. आशाना सावकार तुमचा घात होईल घात, हा पिण्या तुंगाराचा शब्द आहे.
पिण्या, लक्षात ठेव, मला काटा काढायला वेळ लागत नाही, माहिती आहे ना तुला?
आता तुम्ही लोकांचा काढीत आहे का? आता तुमचाच निघतो, हे काय मला सांगता येणार नाही.
अरे कोणाच्यात हिंमत आहे या गंगाराम सावकाराचा काटा काढायची? हा
बाबा आता कळल तुम्हाला. माई मी जातो, मला जाणार बदलू द्या.
चल निघ.
सावकार आगे आगे देखो होता है क्या.
अय, अय, शांता चल चल घरी चल मस्तपैकी, आणि काळजी करू नकोस, नवऱ्याचा विषय सोडून दे.
चला तुम्ही फक्त. हं.
आणि हे बघ, हसऱ्या तोंडानं घरी यायचं, हं? समजलं ना? मला असा चेहरा पडलेला आवडत नाही.
या बा सावकार, मी हसायचं का रडायचं ते माझी मी ठरविल.
हा
हा
ठीक आहे ठीक आहे, तू काळजी करू नको, घरी तरी चल, मग तुला हसवतो का रडवतो तू बघ. चल घरी, चल ए, घरी लवकर. अय हात काय झाडती? तुला बायको केली मी, हात झाडू नको आता, माझा पूर्ण अधिकार आहे तुझ्या, समजलं?
सावकार, माझ्या अंगाला हात नाही लावायचा, शिस्तीत सांगते तुम्हाला.
बरं लय झालं, चल घरी, घरी चल, घरी चल म्हणताय ना, हात झाडते अजून. हा माझ्या आई बघ दरवाज्यात बसली आहे, चल चल लवकर, आईचा आशीर्वाद घे, घे आशीर्वाद, आई आशीर्वाद दे.
हे काय केलंय तो?
काय केलंय म्हणजे? लग्न करून घेऊन आलोय मी.
अरे तो ठेवली कुठं? लोक शान बरी सुटले ना आपल्या तोंडामध्ये.
हे आई, लोकांचं कधी ऐकायचं नाही, समजलं का? ऐकावं जगाचं आणि करावं मनाचं.
तू मनाचं कर बाबा, तू बरा मा पोटी जन्माला आला येरा आणि चांगला तुरा लावू राहिला तू, यांचा तळताट घेऊन एवढा आपल्याला भोगायला लागल.
हे आई, काय बघायला लागत नाही. आणि एक लक्षात ठेव, हा तुझा पोरगा साधा पोरगा नाही, हा सावकार आहे सावकार. या जिल्ह्यामध्ये कोण नाव घेत नाही, माहिती आहे ना तुला?
तो पुढं काय बोला, माय तर डोकं आऊट झालंय पार आता.
डोकावर झालंय ना, मग जास्त बडबड करू नकोस.
अरे पण या एकुट्याच्या एवढ्या आणल्या यायला ठेवायला घर बांध दुसरे आता.
हे आई, अगं त्या मळ्यामध्ये बंगला बांधायला चालू केलाय मी,
तवर
तवर इथंच ठेवणार.
आणि एक काम कर आता तू, त्यांना मी सकाळी सांगितलंय शेतातली सगळी कामं करून घ्या म्हणून, तू त्यांच्यावर जाऊन लक्ष दे. इथं काय बसलीस तू?
मला काय गरज नाही, तू साऱ्या दोन्याचा ना तळताड घेऊन राहिला. लोक मला वाटतानी चालून देते नाही आणि तू जी उठली ती घेऊन येतो, लोकायला पैसे देतो म्हणजे काय लोकायच्या बायका घेऊन येतो काय घरामध्ये अशा?
ए आई, माझ्या धंद्यामध्ये अजिबात दखल द्यायची नाही. मी पैसा देतो म्हणजे काय फुकटचा देत नाही, कष्टाचा पैसा आहे माझा.
नाही. तो बिचारा आहे ना, तो बिचारा आहे ना, जो तो आपण पैसे घेतो ना तोच मीच म्हणते हाफ डोक्याचा आहे.
अरे रे, हाफ डोक्याचेच असतात म्हणून तर मी पैसे देतो, समजलं का?
हा, पण निदान एक झाली, दोन झाली, आज ही सतरावी आणली तो लोकायला ना आकली नाही बिचाऱ्याच्या एवढ्याच्या बायका काढून आणल्या, निदान एकूण आरानी जाग व्हायला पाहिजे. हा सावसा सावकार याचे नाही लवकर पैसे दिले तर डायरेक्ट आपल्या बायका घेऊन जातोय.
हा
हा हा लय पैशावाला आहे ना, दुसरा पावा तिकडून पैसे घ्यावा ना, का याच सापडतोय त्यांना.
अरे मग मी काय त्यांच्या घरी जातो वय? मी म्हणतो का या बाबांनो माझ्याकडून पैसे घ्या?
गरजीवंताला अक्कल नाही राहत म्हणून येतो तो.
हा, मग ज्याला गरज आहे ना तेच माझ्या दारात येतो, समजलं ना?
तो तो दारात येतो म्हणून लोकांच्या बायका घेऊन यायच्या का लग्नाला?
मग मी काय करणार, जर माझा व्याजाचा पैसा येतो वेळेवर नाही दिला तर मी त्या पैशाच्या बदल्यात व्याजासहित बायको घेऊन येतो.
हा बरं आहे बाबा, रावणावानी ना एकशे एकची पिंडी बांध डायरेक्ट.
ए आई, रावणाचा काय इतिहास घेऊन बसलीस तू? काळजी करू नकोस, हा तुझा पोरगा सावकार आहे ना, रावणाच्या डबलीनं बायका घरात आणल.
म्हणूनच म्हण म्हणूनच म्हणले रावणासारखा आहे ना शाकड्याला आका गाठ घाल आणि तेवढ्या बी ना एकर बिचाऱ्याच्या ताळताट घे.
हा बर, लय बोललेस, जा त्यांच्याकडून काम करून घे.
कोणा कोण मा काय नडलंय कर, नाही तर तिकडे जाय तसा तुम्ही चालले तिकडे.
मग जा तिकडे शेतात जाऊन बस.
माना माना मा काय म्हणजे माझं घर आहे, दार आहे, तू मा म्हणजे काय मला काढितो काय घराच्या बाहेर?
इथं काय आहे तुझं? तुला सेपरेट तिकडे खोली बांधून दिली ना, तिथं बसायचं. इथं काय आहे तुझं?
का बरं तू पैशा ना आईला दाबून नेऊ नको, दरसा ध्यानावर राहायचीच ती, नाही तर चालता वय तू सावकार केला तिकडे काढी लाव आणि तूही जाय.
हा ए आई, आई हे बघ, एक लक्षात ठेव, एवढं मी कधी गावात कुणाचं ऐकून घेत नाही, पण तू माझी आई आहेस ना म्हणून ऐकून घेतोय, म्हणून प्रेमाने बोलतोय.
हा नाही ना मग आईला बी घराच्या बाहेर काढून दे ना.
घराच्या बाहेर काढली का तुझ्यासाठी सेपरेट रूम बांधलाय.
हा का बरं सेपरेट राहीन मी?
हा
मी स्वतः बांधले माय माय खोप्यात राहीन, तो सेपरेट रूमाचं भूषण तुला, मला नको लोकांच्या.
ए आई, ही सतरावी घेऊन आलोय मी.
मी
आता मला सांग, त्या बारक्या खोलीमध्ये हिला घेऊन कसं राहायचं?
मी काय म्हणते तू ऐकतो का नीट? पुढं पुढं चालू नको.
बोल बोल
तू लय पैशानं मोठा झाला असं म्हणून मानोक्षीना नाही मोठा झाला, लक्षात आलं का तुया?
मग बोल बोल, काय म्हणायचंय तुला?
हा मानोक्षीना मोठा याचं पैसा आहे ना, पैसा रांड पण कमी ती.
ए आई, तू लय बोललेस, उठ उठ उठ.
लय बोलली नाही, आवाज वाढ नको. माझ्या माय नाव माया नवऱ्याचं घर आहे, मी माझ्या घरात राहणार, तू जाय तिकडे.
अरे तुझ्या नवऱ्याचं घर नाही राहिलं, या गंगाराम सावकाराने घर बांधलंय.
तू हा हम्म.
आई तू आहेस ना, म्हणून तुला गप गुमाना जाऊन देतोय, काय समजलं ना? उठ बरं आता.
हा जाते बाबा माहिती राहा तुमचे तुम्ही.
हा जा, तुझ्या तू रूम मध्ये जा.
हा चालेल.
हा, हिला जर माझ्या आई नसती ना तर हिथंच इंगा दाखवला असता गंगाराम सावकाराचा.
हम्म. अहो तुमच्या आईचे विचार चांगले, पण तिच्या पोटी ना या असे राक्षस पैदा झाले.
है, जास्त बोलायचं नाही शांते, समजलं का? चांगलंच सांगतोय, हा गंगाराम सावकार आहे. अरे जन्म दिलेल्या आईला किंमत देत नाही मी, तर तू कुठली? चल घरात. काय बघते माझ्याकडे? डोळे खाली करायचे डोळे, समजलं ना?
साव लय होत आहे बरं का सावकार, लय सहन करते, लय सहन करते.
अय शांते,
हा लक्षात ठेव
हे अरे तुला सण केल्याशिवाय पर्याय नाही, समजलं का? चल घरात, लवकर घरात चल. अय, हाताला झटका नको देऊ, चल इकडे, चल लवकर पुढे चाल घरात, चल लवकर. अशी नाही घरात जायची तू, चल इकडे. चप्पल काढ, काढ लवकर चप्पल. काय बघते माझ्याकडे?
सावकार.
बोल.
फक्त माझ्या नवऱ्याकडे पैसे जमा होऊ द्या आणि तुमचे पैसे ना ह्या तुमच्या पायाजवळ आपटले का मग तुम्हाला तिडून पुढं दाखवीन मी.
शांते, तुझ्या नवऱ्याजवळ पैसे जमा होऊ द्या.
हम्म.
अरे त्याला या गावामध्ये कोणी एक रुपये तरी देत का? ते मी बघतो. हा गंगाराम सावकार म्हणतात.
तुम्हाला वाटलं असेल सोळा बायकांचा बायका केल्या आणि त्यांना मी असं केलं तसं ही पण सहन करून घेईल सावकार. परत एकदा सांगते तुम्हाला आहे ना मी स्पर्श सुद्धा करून नाही देणार माझ्या शरीराला, समजलं ना?
तू घरात तरी चल, मग मी सांगतो काय करायचंय ते.
हा.
अय हात जाडू नको, चल लवकर पुढे चल.